टीका राजकारणावर कोणीही टीका केलेली नाहीये कोणीतरी त्यांना माहिती आहे असं मला स्वतः वाटत आणि त्याच्यामुळे एकंदरीतच तुम्ही बघितलं तर मी स्वतः टीव्ही समोर बोलतोय किंवा आमचे कुठलेही कार्यकर्ते बोलत असताना त्यांनी काहीही बोललं असेल तर तुम्ही ते माझ्या निदर्शनाला आणून देऊ इच्छित शकता एकच गोष्ट अशी आहे की त्यांना मराठी किंवा कोकणी बोलता येत नाही एवढाच एकदा उल्लेख हा उद्धरचा उल्लेख हा संजीव परब यांच्या बोलण्यातून आलेला होता परंतु तो उल्लेख असं काही त्यांची बदनामी करणं ह्या हेतून केलेला नव्हता पुढच्या काळामध्ये या टीव्ही चॅनलवर बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आहे तो त्यांनी केलेला असं बिलकुल काल तर मी एक टीव्ही वरती मुलं हे वाचले कव्हर केलेलं तर त्याच्यामध्ये त्यांनी भाषण करताना दाखवलेलं आहे आणि त्यांना मराठी बोलता येत नाही त्याचा उल्लेख सुद्धा त्याच कृष्ण वाहिनीने केलेला आहे त्याच्यामुळे कोणी त्यांची बदनामी करतात आजू जर कोणाच्या मनामध्ये असेल हो तर ते त्यांनी काढून टाकावं राजकारणी आतापर्यंत मग अशा वेळेला मोठ्या मनाने एक म्हणजे मुळातच त्यांनी मी त्यांच्याकडे किती वेळा गेलो हे जनतेला सांगितलं पाहिजे प्रत्येक वेळेला भाजप आणि शिवसेनेची युती व्हावी हीच भूमिका मी त्यांच्याकडे मानलेली होती एवढंच नाही तर युती होणार असेल आणि सावंतवाडी नगरपालिकेतलं नगराध्यक्षपद आमच्यासाठी खुलं राहणार असेल तर त्यांची उमेदवार म्हणून सुद्धा त्यांना स्वीकारण्याची तयारी ती मी दाखवलेली होती त्याच्या पलीकडे जाऊन एवढी ऍडमिशन कोण करेल असं मला स्वतःला वाटत नाही आणि जर त्यांना असं वाटत होतं तर त्यांनी बोलणी करायला पाहिजे त्यांनी भाजप सेनेची युती करायला पाहिजे मग हा प्रश्न उद्भवला नव्हता मी स्वतः राणी राणीतर्तांना भेटलोय त्याच्यानंतर युवराजांना भेटलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की प्रसंगी भाजप शिवसेनेची युती करून सुद्धा मी तुमच्या युवराजनी निश्चितपणे आमच्यामध्ये घेण्याची तयारी सुद्धा मी दाखवलेली होती त्याच्यामुळे मुळातच युती केली नाही आणि आता असं बोलणं ते युतीक नाही एवढं मला वाटत अजून तीन दिवस आहे दीपक भाईनी अगदी उमेदवारी द्यावा आणि आदर्श निर्माण करावा आदर्श निर्माण करायचे तर त्यांनी सुद्धा युतीची तयारी दाखवावी आम्ही आमचे दहा मागे घेऊ त्यांनी आपले दहा मागे घ्यावे नंतर ह्याचा विचार करता येईल आज युती झालेली नाही आणि नुसताच माझा पाठिंबा मागणं हे एका अर्थाने मला बदनाम करण्यासारखं आहे मी आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे जसं मी राजघरणाच्या बद्दल माझे अतिशय चांगले संबंध आहे तसंच राजघरणाला वेळोवेळी गे काही लागेल तरी मी नेहमी पुढे असतो आणि मला जर भेटायला फोन आला तर मी कधीही जास्त केलेलं नाही मी स्वतः जातो स्वतः भोजतो एवढा मी मान राजघरणाचा नेहमी ठेवला आणि याच्या पुढे सुद्धा राजकारणाचा मान हा तसाच राहील त्यांनी खात्री बाहेर जातो आणि उद्धव ठाकरे नाही असं म्हणणं मुळातच चुकीचं आहे कारण आम्ही अधिकृत पाठिंबा दिलेला नाहीये ती शहर विकास आघाडी आहे आणि शहर विकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या प्रत्येकी लोक पक्षाने कुठलीही अशी अधिकृत भूमिका घेतलेली नाहीये फक्त त्यांनी अधिकृतरित्या आपलं पॅनल उभं केलेलं नाही तिथं पक्षविरहित पॅनल उभं केलं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक उभी राहिले तर तो पॅनल होऊ नये याच्यासाठी त्यांनी जबाबदार कोण आहे विचार याच्यामध्ये हा विचार झाला पाहिजे की याला जबाबदार कोण आहे तुम्ही मुळातच युती करत नाही कणकोलीमध्ये एकही जागा सोडली नाही कणकोलीमध्ये आम्हाला बोलण्या करण्यापूर्वीच तुम्ही आपले पॅनल डिक्लेअर केलं त्यांचं नारळ सुद्धा फोडला म्हणजे शेवटी आपण डावलायचं आणि आपणच शहर विकास आघाडी केली असं म्हणायचं शहर विकास आघाडी अगोदर झालेली नव्हती मी अजूनही स्पष्ट सांगतो आदरणीय साहेबांची भूमिका होती की आम्ही युतीने लढवावं मी त्या भूमिकेला संपूर्णपणे पाठिंबा दिलेला होता मी स्वतः जाऊन नारायण राणे साहेबांची भेट घेतलेली होती मी पालकमंत्र्यांना या संदर्भात दोन वेळा भेटलेला आहे पालकमंत्र्यांनी ज्यावेळेला अध्यक्ष आणि मनीष दळी यांना पाठवलेलं होतं त्यावेळेला सावंतसाहेब आणि मनीष दळींची मी भेट घेतलेली होती त्याच्यामुळे आमच्याकडून युती तुटली असं म्हणणं संपूर्णपणे चुकीचं आहे युती ती व्हावी त्याच्यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न केलेले आहे आणि माझी आजसुद्धा भूमिका आहे की अजूनही पंचायत समिती जिल्हा परिषद ज्या निवडणुका व्हायच्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा युती करावी आम्ही कुठल्याही तऱ्हेच्या अटी न ठेवता त्या युतीला मान्यता देऊ आणि आता सुद्धा त्यांना जर युती करायची असेल तर माझ्या प्रत्येक कॅन्डिडेटला तुम्ही विचारू शकता की त्यांना मी सांगितलेलं होतं की जर युती झाले तर कोणाकोणाला माघार घ्यायला लागेल एवढंच स्पष्ट असताना आपण युती तोडायची आणि आमच्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे मला वाटतं की राज्याच्या दृष्टीने सुद्धा अहितकारक आहे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी कबूल केले नव्हतं की युती करून लढायचं आहे आणि असं असताना स्थानिक पातळीवर ही युती तोडली गेली त्यांनी आमच्या पक्षातून आपली उमेदवारी जाहीर करायला पाहिजे होती तर आम्ही त्यांना सुद्धा स्वीकारण्याची तयारी दाखवलेली होती एवढी ज्यावेळेला मी तयारी दाखवतो त्यावेळेला आम्ही विरुद्ध वाईट का बोलू शेवटी त्यावेळेला त्या विरोधी पक्षाच्या म्हणून उभं राहिला म्हणजे आमच्या तो युती नाही आहे म्हणून आमच्या विरोधात उभं राहिला तर आम्हाला सुद्धा आमचा उमेदवार उभा केलाच पाहिजे त्यांना मतदान केलं पाहिजे आमचा उमेदवार सुद्धा टिकलेला आहे आम्ही सुद्धा असं म्हणू शकतो की आमच्या उमेदवारला तुम्ही पाठिंबा द्या आणि तुम्ही आपण युती करूया आज सुद्धा त्यांनी आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि आज सुद्धा युती करावी आमचं सुद्धा ऍडव्होकेट आहे बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत अत्यंत बोलण्यामध्ये त्या हुशार आहेत म्हणजे आम्ही एवढ्यासाठी जाणतो बोलणं हे कशासाठी असतं बोलणं ही लोकांच्या समस्या आपल्याला समजाव्या म्हणून भाषेवर प्रभुत्व असायला लागतं आणि त्याच्यासाठी एक साधेपणा सुद्धा असायला लागतो की लोकांना वाटलं पाहिजे की आम्ही यांना कधी भेटू शकतो आणि कधी काही बोलू शकतो असा उमेदवार आम्ही आहेत त्यांनी त्यांना द्यावा आणि काही हरकत असणार नाही कलपोलीमध्ये स्वतः आणि अजित यांच्या निमोधीचा आपल्याला दिले आणि आपण बघा मी माझ्या सध्या दोन नगरपालिकांमध्ये माउंटवाणीने त्याच्यामुळे कंट्रोली हा विषय माझ्याकडे येतो कंट्रोली हा विषय स्वतः हँडल करतायत आणि त्याच्यामुळे ते बोलायचं असेल कणकवलीच्या संदर्भात तर ते बोलू शकतील मी याच्याबद्दल काही बोलणं ते चुकी करतात माझ्या आशीर्वादाने तुम्ही आमदार झाला असाही उल्लेख केलेला आहे हे बघा राजघराने जेवढं माझा आदर देऊ त्या विषयात कितीतरी पटीने अधिक आदर आम्ही राजघराण्याबद्दल नेहमी ठेवलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्या सुनबाईंना माझे उमेदवार म्हणून स्वीकारण्याची तयारी दाखवलेली होती तीन चार म्हणजे भाजपचा उमेदवार परंतु त्यांना सुद्धा आपल्या तिकीटावर उभं करण्याची तयारी मी दाखवलेली होती फक्त ऍडजस्टमेंट होती फक्त चिन्हापुरती ऍडजस्टमेंट होती आणि या संदर्भात मी स्वतः अं दिवशी रात्री आणि तर त्यांना स्वतः जाऊन भेटले जात आणि त्याच्यामुळे असं म्हणणं तिकीच आहे एवढी ज्यावेळेला तयारी एखादा मंत्री दाखवतो त्यावेळेला त्याला त्यांच्या घराण्याबद्दल किती आदर आहे हे स्पष्ट होत सर की भाजप भाजपने युती केलेली आहे युती केली अनेक जागा ज्या केलेल्या आहेत मला असं वाटत नाही त्यांनी फक्त कंटोलीला युती केली अन्य ठिकाणी युती केलेली नाही कंटोलीला एक जागा फक्त त्यांनी सोडली आणि ती तिथल्या जिल्हाध्यक्षांची जागा आहे अशा तऱ्हे जर एकाच जागेचा प्रस्ताव आला असतो तर आम्ही सुद्धा तो, तो मान्य केला असता आमच्याकडे प्रत्यक्षात सहा सात जागा मागितल्या गेल्या जा आणि त्याच्यामुळे ही होऊ शकली नाही सहा सात जागांचं जा पत्र सुद्धा शेवटच्या दिवशी मला आणून देण्यात आलं पूर्वी काहीच बोलणे झालेलं नव्हतं त्यामुळे ऐकावेला वेळेला असं होणं शक्य नसतं आपल्याला सुद्धा हे माहिती आहे आणि अजून मी काही प्रस्ताव आला असतो त्याच्यावर विचारतो सावंतवाडी मध्ये मला किती काय करतात भीजे सत्रा सत्रा नहीं। नहीं। था था का विजय हा विजय असतो ही गोष्ट काय माझ्यासाठी नवीन नाही एका काही सतरा सतरा उमेदवार मी शून्य असं केलेलं होतं आता जर ते बोलले असतील एकवीस शून्य तर पूर्वीचा इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा होऊ शकते एवढं त्यांचा म्हणण्याचा उद्देश होतो त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं नाही की आम्ही काहीतरी खूप पॉवरफुल आहोत म्हणून आम्हाला एकवीस जागा मिळणार बिलकुल नाही हे जनतेचं प्रेम असतं आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राजघराण्याबद्दल किती प्रेम असलं प्रिया या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेला प्रवीण भोसले आमदार म्हणून उभे राहिले ज्यावेळेला मी तालुका अध्यक्ष होतो त्यावेळेला सावंतवाडीच्या राणी सरकारने अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता आणि तीच लढाई त्यावेळेला झालेली होती शिवती त्यांची उभं राहायची इच्छा असल्यानंतर आपण त्यांना अडवू शकत नाही परंतु हे पहिल्यांदाच घडत नाही की राजघराण्यातलं कोणी उभं राहिलेलं आहे ज्यावेळेला शिवरामराजे उभे राहायचे त्यावेळेला मी स्वतः त्यांचा प्रचार करत होतो आणि त्यांचा मी अत्यंत लाडका होतो ते उघड आहे आणि त्याच्यामुळे मी अनेक वेळेला उल्लेख करतो की मला राजकारणामध्ये आणण्यामध्ये ज्यांचा मोठा वाटा असतो त्याच्यामधले एक शिवरामराजे घोटले होते त्याच्यामुळे त्यांच्या सुनबाईंना कुठल्याही परिस्थितीमध्ये केवळ ते त्यांच्या सुनबाई म्हणून स्वीकारण्याची मी तयारी दाखवलेली होती आणि त्याच्यासाठी भाजपवर आघाडीत पकडण्याची तयारी दाखवलेली होती आता मग कोणीही पसरवू नये अशी माझी नम्र विनंती आहे आणि आम्ही आमच्या बोलण्यामध्ये संयम बाळगलेलाच आहे आणि पुढे सुद्धा राजघराणाबद्दल बोलताना आम्ही संयम बाळगू परंतु हा सेम केवळ त्यांच्या पुरता नाही की दयानंद माक्कर साहेबांची सून सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे दयानंद मटकर हे माझे राजकीय गुरु होते आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दल सुद्धा वाईट बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही फक्त चुकीच्या पक्षातून उभे राहिले त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात मतं मागणं आणि त्यांना पराभूत करणं आमच्या कर्तव्याचा एक भाग आहे त्या पलीकडे त्यांच्याबद्दल अजिबात वाईट माझ्या मनात कधीही नव्हतं कधी राहणार नाही आणि तेवढे संबंध राजकारणाशी आहेत तेवढेच दिवाळ्याचे संबंध आहे घरोघरी मस्तर कर माझे माझे ते करू शकतात कारण ते करू नये माझं या निवडणुकीमधले सगळ्यात मोठी अडचण काय असेल की माझी नुकतीच एनजिओप्लास्टी झालेली आहे आणि एनजिओप्लास्टी झाल्यामुळे माझ्या फिरणार मर्यादा येतात परंतु मी फिरलो नाही म्हणजे आमचे उमेदवार कुठेतरी मागे पडतील असं समजणं मात्र साफ चुकीचं आहे माझे घरोघरी संबंध आहे आणि मी मनापासून आव्हान आजच्या लोकांना करतो की मी जरी फिरू शकलो नाही तरी मी त्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आलो होतो माझी तब्येत बरी नव्हती हो। तरी पण जवळजवळ अनेक दुकानांमध्ये मी गेलो लोकच म्हणाले तुम्ही एवढ्या आजारी असताना फिरू नका हे ज्या लोक बोलतात त्याला त्यांचं प्रेम त्याच्यामधून दिसत मी फिरू शकलो नाही म्हणजे आमच्या कॅन्डिडेटना काय होईल अशा भ्रमात कोणी राहू नये आमचे सगळे कॅन्डिडेट सगळेच्या सगळे निवडून येणार आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राणी सरकार कदाचित त्यांना मराठी बोलत येत नाही म्हणून त्यांनी कमी बोलले असतील परंतु इतर लोक काय बोलत होते याचा अभ्यास नितीशने केला पाहिजे त्या लोकांचा सावंतवाडीशी कधीही संबंध नाही त्यांच्यावर लँड माफियाचे आरोप आहेत त्यांच्याबद्दल इलेक्शनच्या पिरियडमध्ये नारायण राणे साहेबांनी स्वतः ड्रग माफियाचा उल्लेख केला त्याचं उत्तर सुद्धा अजून जनतेला मिळालं नाही अशी लोक जर बॅकडोअरने एंट्री करणार असतील तर ते चुकीच आहे मग या संदर्भात पालकमंत्री का बोलले नाही हा प्रश्न आहे त्या दिवशी ते काय बोलल्या सुद्धा विचार झाला पाहिजे आणि मग ते बोलत असताना त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख केला या लोकांना माझं नाव घेण्याचा कुणी अधिकार दिला आणि मुळात ते उमेदवार नाही उमेदवार नसलेली लोक अशी बोलतात हे अतिशय चुकीत आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा ज्या वेळेला अपप्रवृत्ती त्या सावंतवाडी तालुक्यातल्या नाही आहेत सावंतवाडी शहरातल्या तर नाहीत आहेत पण सावंतवाडी तालुक्यातल्याच नाही त्यांनी सावंतवाडी तालुक्यामध्ये येऊन निवडणुका लढवल्या अशी लोक बॅकडोअर एंट्री करून नगरपालिकेत येण्याचा नगर प्रयत्न करतायत यांच्यापासून त्यांच्यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे आणि त्यांनी लोकांनी त्या प्रवृत्ती आपल्याकडे येणार नाही याची काळजी सुद्धा घेतली पाहिजे नंतर या प्रवृत्ती सावंतवाडी राज्य ठरतील कारण तिथेच बोलताना ते बोलतात बोलता की त्यांच्या ते मराठीमध्ये बोलताना कुठेतरी अडकल निर्माण होते म्हणून या लोकांना बोलण्याचे अधिकार कोणी दिले त्यांच्यावरती हे सुद्धा सावंतवाडीच्या जनतेच्या समोर स्पष्ट करण्यात पाहिजे